हर जगह गणराया का आगमन हो चुका है। पिछले 15 वर्षों में मेहकर निर्वाचन क्षेत्र में जो विकास नहीं हुआ, उसके लिए मेहकर से भैया साहेब पाटिल गणराया आपल्या दारी ये गतिविधि क्रियान्वित कर रही हैं। इसी के तहत वे घर घर गणराया की मूर्ति ले जा रही हैं और बप्पा से सभी के संकट दूर करने की प्रार्थना कर रही हैं।
maharashtra मध्ये आणि देशामध्ये साक्षात गणराया आपल्या दारी आलेले आहेत आणि या गणराया हा सुखकर्ता दुःखहर्ता म्हटलं जातं. या गणराय साक्षात आज मेहकर लोणार मतदारसंघातील ग्रामीण जनता, नागरिक, इथल्या सगळे विद्यार्थी विद्यार्थिनी, महिला यांच्याकडे साक्षात गणराया आपल्या दारी आमच्या माध्यमातून आम्ही गणरायांना आपल्यापर्यंत घेऊन येतो आहे. या मतदारसंघातील ज्या समस्या आहेत, ज्या अडचणी आहेत, जो विकास या 15 वर्षामध्ये झाला नाही, त्या विकासाच्या संदर्भामध्ये ज्या अडचणी आहेत त्या शेतकऱ्यांच्या अडचणी आहे. कर्जमाफी अजून पहिली कर्जमाफी झाली नाही. पहिल्या कर्जमाफीत अपात्र केल्या गेले, दुसऱ्या कर्जमाफीमध्ये अपात्र केल्या गेले. असे जे अपात्र असलेले शेतकरी आहे, या शेतकऱ्यांना या सरकारने त्यांना पात्र करून त्यांची कर्जमाफी त्वरित देणे आवश्यक आहे. पीक विमा जो प्रलंबित आहे ते त्यासाठी शेतकऱ्यांचे पोरं उपोषणाला बसून राहिले, चक्काजाम करतायत, आंदोलनं करतायत. विद्यार्थ्यांच्या सोयी सवलतीसाठी इथले बसस्टँड आहे, ज्या बसस्टँड अजूनही याची इमारत पूर्ण नाही, इथं निवारा नाही, यासाठी या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही साक्षात गणरायांना साकडं घालणार आहे.